सर्वांना नमस्कार, स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पावसाळ्याचं शिंग गावात वाजतंय. कुणाल आणि करिश्माच्या नात्यात नवं वळण येत आहे. कुणालच्या घरी चर्चा रंगली आहे. त्याच्या वडिलांना चिंता, आपली सून शहरातील म्हणून गावात हरवेल का? कुणालची आई मात्र दोन्ही बाजूंना समजून घेते. प्रेमात समज, संयम हवे. तुम्ही दोघे काट्यांचा मार्ग निवडलाय, पण विश्वास ठेवा. करिश्माच्या घरी आई तिला आपल्या स्वप्नांबद्दल विचारते, तुला खरंच गावीच राहायचंय? करिश्मा आईचा हात धरते, माझं मन आणि आयुष्य दोन्ही कुणालच्या गावाशी गुण्यागोविंदाने जुळलंय. जीवेश गावचा हुशार पण शहराकडे आकर्षित मित्र, गाव सोडण्याचा निर्णय घेतो. तो कुणालला भेटतो. गावात राहून बदल घडवणं कठीण, पण तुझ्या आणि करिश्माच्या प्रेमात असा आत्मविश्वास पाहिला की मनाला दिलासा मिळतो. कुणाल विचारतो, तू नक्की परत येशील ना कधीतरी? जीवेश हसतो. गाव, माणसं आणि मित्र यांचं ऋण कधी संपत नाही. मी येईन, वेगळ्या रंगात. गावातल्या मंदिरात वारसा हक्कावरून वाद पेटतो. काहींना करिश्मा बाहेरून आल्यामुळे गावाच्या श्रीमंतपणाच्या प्रश्नावर उर्मी येते. गावात मतभेद, चर्चा आणि वाहनांच्या रांगा लागतात. करिश्मा पुढाकार घेते. गावातील महिलांसाठी आढळणाऱ्या समस्या ऐकते. गावकऱ्यांना बोलते, परंपरांना मान द्या, पण नव्या संधी मिळवायला स्थित्यंतर आवश्यक आहे. कुणाल तिच्या पाठीशी उभा. एक दिवस अक्षय तृतीयेनिमित्त कुणाल आणि करिश्मा गावातील लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. गावाच्या मंडपात छायाचित्र, गाणी आणि नृत्यांचा जल्लोष. गावकऱ्यांशी मने जिंकणाऱ्या हसऱ्या चेहऱ्यात दोघांच्याही नात्याचा गोड आधार असतो. रात्री कुणाल आणि करिश्मा मळ्यातल्या झाडाखाली बसतात. आपण जेव्हा एकटं वाटतं तेव्हा आठव, आम्ही एकमेकांच्या साथीत आहोत. करिश्मा आणि अस्तित्व मान्य असलं की संकट कोणतंही मोठं वाटत नाही. कुणाल. गावातल्या वादावर तडजोड होते. जीवेश शहरात नवीन सुरुवात करतो. कुणाल आणि करिश्मा आपल्यातील बंध दृढ करतात. अजूनही त्यांच्या प्रेमाचा प्रवास नवा वळण घेण्याची वाट बघतो.
पिंपळगावमध्ये उत्साहाची चाहूल लागलेली आहे. गावाचा वार्षिक सण हरित महोत्सव जवळ आला आहे. या पार्श्वभूमीवर कुणाल आणि करिश्माचे नाते नव्या रंगात फुलू लागत आहेत. पण काही संकट अजूनही उभी आहेत. गावात सर्वत्र रंगांची उधळण, घराघरात पक्वानांचा सुगंध. कुणाल आणि करिश्माला पारंपरिक सजावट करता शिकवतो. करिश्मा तिच्या कॅमेऱ्याने सणांचे विशेष क्षण टिपते. गावातील मुलींना ती नवे फोटो घेण्याची हिंमत देते. या सणात दोघे एकत्र सांस्कृतिक स्पर्धेत भाग घेतात. कुणालने भरतनाट्यमच्या तालावर बासरी वाजवली, तर करिश्माने गावकऱ्यांच्या आठवणी आणि फोटो गोळा करून सादरीकरण केलं. करिश्माला पुण्यातून पुरस्कृत फोटोग्राफी कोर्ससाठी निमंत्रण येतं. ही मोठी संधी आहे, पण तिला निर्णय घेणं अवघड जातं. कुणाल तिला पाठिंबा देतो. स्वप्नांची उंची गाठ. या गावातनं पण मनातून. करिश्मा स्वतःला विचारते, गाव आणि कुणाल सोडून पुढे जायचं. गावात अचानक कुणालच्या शेतातून नुकसानीची बातमी येते. मुसळधार पावसामुळे पीक खराब झाली. कुणाल निराश होतो. कुटुंबाचे आर्थिक आव्हान वाढते. करिश्मा त्याच्या मदतीला धावते. स्वतःसाठी आलेल्या सन्मानाचा काही भाग कुणालच्या घरासाठी देते. गावातील महिलेच्या स्वयंसहायता गटाला प्रोत्साहन देते, जेणेकरून कुणालच्या आईला देखील रोजगार मिळेल. शेवटी सणाच्या रात्री कुणाल आणि करिश्मा गावच्या ओट्यावर बसलेले. तुझ्या पाठिंब्यानं माझं मन कणखर झालंय कुणाल, आणि तुझ्या प्रेमामुळे स्वप्नांना अर्थ मिळतोय करिश्मा. दोघांच्या नात्यात विश्वासाची नवी पालवी फुकली जाते. सण यशस्वी होतो. गावात करिश्माच्या मदतीची आणि कुणालच्या चिकाटीची चर्चा रंगते. हरित महोत्सव संपलाय, पण त्यांच्या आठवणी अजून ताज्या आहेत. करिश्मा आणि कुणालच्या नात्यात नवा विश्वास, पण करिश्माच्या करिअरच्या संधी, कुणालच्या घरचं संकट आणि या गावात अचानक येणाऱ्या समस्याचं दुःख या सगळ्यांनी वातावरण वेगळं केलं आहे. करिश्माला पुण्याच्या फोटोग्राफी कोर्स जिंकताना आनंद व्हावा असं सगळ्यांना वाटतं, पण कुठेतरी तिच्या मनाची तगमग सुरू आहे. एकीकडे तिचं स्वप्न मोठा कलाकार व्हायचं, दुसरीकडे कुणाल आणि गावाशी बांधिलकी. आई उत्साहात बोलते, तुला मिळालेली संधी सोडू नकोस. कुणालही प्रोत्साहन देतो, पण त्याच्या डोळ्यात दडलेलं दुःख तिला जाणवतं. करिश्माच्या उपक्रमामुळे गावकरी तिच्या मताला महत्त्व देऊ लागले आहेत. गावातील मंडळी तिला पुढील ग्रामविकास प्रकल्पासाठी सल्लागार करण्याची तयारी दाखवतात.
आपल्या गावातील मेंढरं, महिला, तरुण सगळ्यांसाठीच योजना हवी, असा चर्चेचा सूर. करिश्मासमोर आता दोन रस्ते आढळलेले. गावाचा कणा बनण्याचा की स्वतःसाठी नवीन वाट निवडण्याचा. रात्री उशिराने कुणाल शेतावरून परतताना गावातील एका काकांनी गंभीर बातमी सांगितली. गावाजवळच्या ओढ्यात पाणी पुरवठ्याच्या मुख्य पाईपलाईनमध्ये गळती झाल्यानं संपूर्ण गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. कुणाल लगेच पुढाकार घेतो, गावकऱ्यांना गोळा करतो. करिश्माही त्याच्या खांद्याला खांदा लावून उभी राहते. सर्वजण रात्री अपरात्री कामाला लागतात. करिश्मा सोशल मीडियावरून मदतीचा आवाज उठवते. कुणाल आणि त्याच्या मित्रांनी पाईपलाईन दुरुस्ती करतो. गावातील तरुण मदतीला धावतात. पाण्याचा प्रश्न दिवसातच सुटतो. गावकरी दोघांचं कौतुक करतात. रात्री देवळाच्या पायरीवर बसून करिश्माच्या डोळ्यात पाणी तर कुणालच्या चेहऱ्यावर समाधान. गावात राहणं म्हणजे रोज नव्या संकटांना तोंड देणं. पण तुझ्यावरच्या विश्वासामुळे सगळं झरझर निभावतं, कुणाल म्हणतो. करिश्मा त्याच्या हातावर हात ठेवते. स्वप्न कुठेही पूर्ण करता येतात, फक्त जिथे मन तिथं घर. गावात गोष्टी नव्या मोडक्यात सुरू आहेत. करिश्मासमोरचा मोठा निर्णय, कुणाल व कुटुंबाची मनाची घालमेल आणि नात्यांचा भक्कमपणाला दिलेले नवे आव्हान यावर सगळ्यांचे लक्ष आहे. करिश्मा अखेरीस तिचा निर्णय कुणालसमोर आणि आपल्या कुटुंबासमोर मांडते. मी पुण्याचा फोटोग्राफी कोर्स स्वीकारणार आहे, पण मी गावाशी, तुमच्याशी जुळलेलं नातं सोडणार नाही. माझं शिक्षण हे गाव, आमचं प्रेम आणि माझ्या श्रीमंती स्वप्नांसाठीचं. कुटुंबात उलटसुलट प्रतिक्रिया उमटतात. आई आणि आजीच्या डोळ्यात अभिमान आणि थोडा काळजीचा थर. कुणाल आधी शांत, पण मग हसतो. तू मोठं स्वप्न हिमतीनं पूर्ण करशील. नात्याचा धागा कधी तुटणार नाही. करिश्मा पुण्याकडे जाण्याची तयारी करू लागते. गावातील अनेक मुलं, महिला तिच्यासोबत भेटायला येतात. कुणाल दररोज तिच्यासोबत शेवटच्या क्षणाचा संग्रह करतो. गावात काही लोक कुजबुजतात, शहरात जाऊन ती आपल्याला विसरेल का? काहींना भीती, कुणालचं मन तुटेल का? करिश्मा आणि कुणाल एका संध्याकाळी जगणं, अपेक्षा, स्वप्न या सगळ्यांची मनमोकळी चर्चा करतात. करिश्मा, कुणाल, मी तुझ्या आठवणींवर जगताना आपलं नातं अधिक मोठ्या जगाला सांगणार. कुणाल, प्रेम दूर जात नाही, बदल त्याचं रूप घेतं, पण बंध काहीच तोडू शकत नाहीत. दोघं देवळात दिवा लावून एकमेकांसाठी शुभेच्छा मागतात.
करिश्मा पुण्याला जाते, नव्या शिक्षणाच्या वासनात रमते. कुणाल गावात नवे कृषी प्रयोग, महिला बचत गट आणि तरुणांना स्वयंरोजगार शिकवायला सुरुवात करतो. दोघं हप्त्यातून एकदा फोनवर बोलतात, आठवणी, गावांच्या आणि शहराच्या गप्पा शेअर करतात. दोघांचा प्रवास वेगळ्या वाटेवर सुरू असला तरी स्वप्नांची दिशा एकच आहे: प्रेम, विश्वास आणि आपल्या गावाचं मोठं जगात असलेलं स्थान. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.